माझं तुझ्यावर लय प्रेम आहे ग.
ए, इथं प्रेम वगैरे काही नसतं, इथं फक्त पैसा लागतो आणि पैसा संपला की प्रेम संपलं. चल निघ, चल साईडला, काम आहे मला.
ए बावड्या, पाहुणं तर म्हणतात लग्न मोड.
पीटर, गाडी बंद पडली.
पुढे घ्या बरं गाडी ती.
हो,
पलकच गेलाय राव.
तुला कच गेला का?
हा, पलक दुसरा टाकावा लागेल. झालं
झालं का?
हो.
किती द्यायचे मग पैसे?
100 रुपये. चालतंय, जा गाडी घेऊन.
झाले का?
हो झाले झाले, काय टेन्शन नाही.
हो हो.
सकाळ सकाळ कुठं कुत्री मारायला पुढारक्या करीत हिंडायला, काहीतरी काम धंद्याचं बघ जरा, नुसता हिंडत असतो दिवसभर.
झाली का तुमची बडबड करून?
अरे तुझा मित्र बघ भावड्या, गॅरेज टाकले त्यांनी.
अशी काय कंपनी टाकली त्यांनी?
कंपनी नाही टाकली त्यांनी, चार पैसे कमवतोय. तुझ्यासारखा असं गावभर बोंबलत हिंडत नाही कुत्री मारीत.
या भावड्याच्या तर आयला आता बघतोच आता. ह्याच्या.
आईला काय करावं, पोरग तर वायालाच गेलं, काम करीना काय करीना, अवघड.
हो पीटर, गाडी रेसच नाही हो.
रेसचा वायर खराब झाला असेल, टाकू आपण. हा, 2च मिनिट.
हो पीटर, आज तर तुमचा बर्थडे राव, हॅपी बर्थडे.
हा, धन्यवाद.
मग पार्टी कधी?
देऊ ना राहू लगेच. चालते चालते, हे काम झालं की लगेच देऊ.
बर.
अरे होय बे. ए यार, काय तोंड पाडायला? होय, आयटम बिटम सोडून गेला काय आला? अरे का म्हणे? अय बाबा, अरे काय झालं?
काय सांगू लागा तुम्हाला?
अरे काय झालंय?
अरे त्या गॅरेजवाल्या भावड्यामुळं सकाळ सकाळ बापाने घोडे लावले राव मला.
तू त्या बावड्याचं टेन्शन घेतो होय, त्या वेंगरीचं लावून त्याचा कार्यक्रम आपण. मी आहे ना, असं बी आपल्याला कला केंद्रावर जायचंय ना चमेलीकडे.
अरे पण तो येईल का?
अरे बाई, त्याचा बर्थडे आज, त्याला जाऊन घेऊ ना आपण. असं जायचंय ना, बंडल आहे आज खिशात आपल्याकडे. बस गाडीवर, बस बाहेर.
गाडी पंक्चर झाली होती एवढी.
डबल स्टँड वर लावा ना, लगेच आलो.
बर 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 बर.
ए भावड्या, अरे भाई वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
शेठ बर्थडे,
हॅपी बर्थडे भाऊ.
धन्यवाद.
बरं चला ना.
हॅपी बर्थडे.
कुठं?
अहो पार्टी करू राव बर्थडे तुमचे.
ऐका ना शेठ, ते मला गायचं दूध काढावं लागतंय, वडिलाला होत नाही आता काढणं.
अहो दारीचं तर रोजच आहे राव तुमचं. अहो बर्थडे वर्षातून एकदा येतो, ते बी तुमचा. आणि त्यात वैभव शेठ पाटील ना, वैभव शेठ.
आपण पार्टी देणार आपण.
कुठं जायचंय?
हे इथे जायचंय, हे इथे जायचं, केक कापा तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी.
जाऊ ना मग ह्या गाडीत चला.
नाही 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 नाही, आपल्या वैभव शेठच्या ठोकळ्यात जाऊ ना राव.
आपल्या गाडीत घ्या,
नंबर आहे गाडी, चला आपल्या गाडीत.
आपल्या गाडीत.
शेठ तुमदा म्हणते. शेठ आलाय बर का?
आलंय आलंय.
चल बाबा.
अरे यार कुठं आणलं तुम्ही?
अरे इथं आणलंय कला केंद्रावर.
अरे कला केंद्रावर आणलंय राव तुम्ही, हॉटेलवर चला म्हणलं केक कापू म्हणून.
अरे माझ्या भावाचा बर्थडे राव राव, 2 मिनिटं डान्स केला काय जातंय?
अरे यार ऐका ना, मी नसतो राव येत.
नाही यावंच लागतंय. मित्राची एवढी जात नाही का?
बाळा बाळा 5 मिनिटं थांब, सेटिंग लावून आलो मी आतमध्ये.
मित्राची एवढी जात नाही का?
आलो मित्राची हाय रे इज्जत, पण आता
तुला यावंच लागतंय.
लय दिवसातून येणं केलं वैभवराव.
तुझ्यासाठी बकरा आणलाय एक. हे घे 5000 रुपये, पण त्याचा तर कार्यक्रमच झाला पाहिजे.
एकदा का ह्या चमेलीनं काम हातात घेतलं की ती पूर्ण केल्याशिवाय सोडतच नाही. कुठे तो बकरा?
मी तिथे येऊन नुसतं बसणार राव, नाचणार नाही काय नाही.
बस का बरं, फक्त बस तिथे, फक्त डान्स करायचा आहे. भाऊच्या बर्थडेला डीजे जोरात लावायचा, वाकडा तिकडा नाचून नाचून धिंगाणा घालायचा, डांगडा टाकडा.
मी नाचणार नाही आहोत, चल.
इश्काच्या या दरबारात, इश्काच्या या दरबारात, चला करू हो ही सुरुवात, चला करू हो ही सुरुवात. मग सोडवीत बसा हो कोडी, पाहुन घेता का थोडी थोडी, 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 पाहुन घेता का थोडी थोडी. तुम्ही धरावा माझा हात, मी देईल तुम्हाला साथ. नशा चढू द्या ही प्रेमाची, मजा येईल या जीवनात.
रात्रीच्या 12 वाजल्यात आहे की हो, तरी आणि पोरगा आलं नाही.
गेला असेल मित्र बरोबर.
त्याने जेवण बी केलं नाही हो अजून.
येईन त्यो, झोप आता.
पाहुन घेता का थोडी थोडी, पाहुन घेता का थोडी थोडी,
पाहुणे थांबा की, नंबर तरी देऊन जा.
येऊ का?
हा, येत राहा.
पाहुन घेता का थोडी थोडी, पाहुन घेता का थोडी.
हो.
हॅलो,
काय करतोय माझा बाबू?
ठीक आहे, आताच दुकान उघडलंय.
माझ्या बाबूने नाश्ता केला का नाही सकाळी?
हो झाला की नाश्ता, पण तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी फोन केला,
तुमची खूप आठवण येते. आज येते का भेटायला?
दुकानात थांबावं लागतंय ना.
आहो प्लीज या ना भेटायला, प्लीज.
बर बघतो,
बघतो बिकतो काय नाही, तुम्ही याच प्लीज.
येतो ना.
अय्या, तुम्ही खरंच आलात?
हो, आता एवढं प्रेमाने बोलवलंय म्हणजे यावंच लागेल ते.
एवढं प्रेम करता माझ्यावर?
प्रेम नाही हो, तुमची काळजी करतोय.
असं का? ऐका ना,
बोला की.
आवाजावर नका ना बोलत जाऊ, मला तू म्हणून आवाज द्या ना.
बोल तू.
ऐका ना, माझा मोबाईल खराब झालाय,
नवीन घ्यायचा आहे का?
तुम्ही घेऊन देत असाल तर.
किती रुपयाचा घ्यायचा आहे? किती रुपये टाकू सांगतो.
तुमची कितीची इच्छा आहे तेवढ्याच घ्या.
हे बघ, तुला मी 30,000 रुपये पाठवतो, तुला जसला घ्यायचा तसला घे. बरं येऊ का मी?
ऐका ना, लगेच जाताय?
हो ना, जरा काम आहे थोडं.
परत कधी येताय?
येतो ना. बरं येऊ का?
ऐका ना.
येतो मी.
हो बाय, हे गॅरेज माहिती आहे तुम्हाला कुठे गेली ती?
काय माहित नाही हो कुठे गेले ते.
मग काय म्हणते भावड्या, जातोय का नाही रोज दर्शनाला?
अरे काय सांगावं, जातोय का राव, ते बी दुकान बंद करून जातोय.
भाऊ फिल्डिंगच तशी लावली होती आपण.
लयच मोठी गेम केली राहतो त्याची.
अरे ते त्याच लायकीच आहे. तुला गार छापा.
खरंच काय आलं वय भूषण पावला का नाही? अरे चप्पल तर गाड दिला.
कुठे गेला तर दिवसभर?
ए काम होतं ते गेलतो.
तुकाराम म्हणतो होता दिवसभर दुकान बंद होतं.
हो होतं ना बंद.
कशाला बंद ठेवीत असतो रे?
आता नाही करणार.
दुकानाला कर्ज घेतलेलं अजून फिटलं नाही.
मालक थोडे पैसे पाहिजे होते हो.
पैसे देतो पण या झाले.
बरं चालतंय, काय करा 2.5 लाख रुपये द्या.
2 मिनिट थांब, घेऊन आलो.
येऊ का?
चालतंय.
अयो, माझं पाखरू एवढे लवकर आले वे.
आलो की, तुमची लईच आठवण येत होती. चल की दोघ जण जाऊ फिरायला.
तुम्ही नेत असाल तर काय कुठे पण येते.
राम राम.
राम राम.
काय चाललंय काय नाही मग?
काय नाही.
तुमच्या भावड्यासाठी पोराला तुमच्या स्थळ आणलं होतं एक जागा.
हम्म. हम्म. कुठली पोरगी?
पोरगी आपल्या शेजारच्या गावचीच आहे, शेजारचीच आहे.
हम्म. हम्म.
हा त्याचा फोटो बघा. मुलगी पसंत आहे ना?
हो.
मग कधी येतं बघायला?
पोराला फोटो दाखवतो ना, मग सांगतो.
मग कळवा आम्हाला.
बर बर.
हो.
हम्म.
साखळी दाखवा.
छान आहे ना?
हा मस्त आहे ना? हा ओके. तो नेकलेस पण दाखवा ना.
छान आहे नेकलेस.
हा वाला पाहिजे मला.
तो वाला का?
हा हा वाला पॅक करा आणि हे साखळी पॅक.
चालतंय घे. ठीक आहे. किती झाले?
2 लाख रुपये झाले.
2 लाख का?
ऐका ना, मला साड्या पण घ्यायच्या देवी.
हा, साड्या पण घ्यायच्या होय.
हा हा ठीक.
चल घेऊ मग. चालतंय, येऊ का?
हो.
हा ही साडी आता नवीन मध्ये डायमंड मध्ये.
त्या तीन साड्या पॅक करा.
हा करतो.
ऐका ना, मला ड्रेस पण घ्यायचा आहे.
काय ड्रेस पण घ्यायचा आहे?
तो दुसरा वाला दाखवा.
हा वाला एक, हा नवीन मध्ये.
वाव.
हा एक आणि हा एक.
हा
ठीक आहे, चालतंय, देतो मी, पॅक करतोय.
किती रुपये झाले?
15,000 रुपये झाले, हे घ्या बिल.
15 का?
हा.
माझ्याकडं?
हा, हात दुखतोय ना.
बर चल, तुझ्यासाठी काय बी. चल.
एवढ्या उशिरा आलास, कुठं गेलता रे?
ते दुकानाचं सामान भरायचं होतं ते गेलतो.
तुझ्यासाठी लग्नाचं स्थळ आलंय.
तुला एकदा म्हणलंय ना, मी नाही लग्न करणार आताच.
मग काय म्हातारा झाल्यावर करतो काय लग्न?
मी चाललोय झोपायला आता.
अरे जेवण तरी कर.
मला नाही जेवायचं, तू जेव.
कुठे चालला?
चाललोय जरा बाहेर, काम होतं ते.
तू काल म्हणला होतास ना उद्याच पैसे देतो म्हणून.
देतो ना.
आधी पैसे दे, मग गाडी घेऊन जा. चला बाजूला.
देतो ना राव.
चमेली, ए चमेली, इकडे ये बरं, तुला महत्वाचं बोलायचंय.
काय आहे? काय काम आहे? बोल पटकन.
मला तुझ्या बरोबर लग्न करायचंय.
ए हुकलेल्या, तुझं डोकं बिकं फिरलंय का? तुझ्याकडे आता काय उरलंय?
अगं ऐक ना, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे ग.
ए, इथं प्रेम वगैरे काही नसतं, इथं फक्त पैसा लागतो आणि पैसा संपला की प्रेम संपलं. चल निघ.
तू तसं का करायला लागलीस?
पैसे आहेत का तुझ्याकडे आता?
नाही, पण मी तुझ्यावर.
ए, तुला मराठीत सांगितलेलं कळत नाही? निघ इथून, आधी पैसे घेऊन ये आणि मग बोल.
चमेली, चल ना लवकर.
चल. ए, सर साईडला, काम आहे मला.
चमेलीनं धोका दिला राव. याजाने पैसे काढून आणलं होतं राव तिच्यासाठी. तिला लग्न कर म्हणलं तर नाही म्हणली ती. चुकून या कला केंद्राच्या नादी लागू नका रे पोरे हो. अवघड आहे लय, अवघड आहे लय.
ए बावड्या, उठकी, 8 वाजल्यात आहे.
हो उठतो.
उठ बरं लवकर.
काल ज्या मुलीचा विषय चालू होता ना, त्या मुलीबरोबर लग्न करायला तयार आहे मी.
खरंच तुला पोरगी पसंत आहे का?
हो.
त्या पाहुण्याला फोन लावून सांगता का?
आमच्या मुलाला तुमची मुलगी पसंत आहे.
आम्हाला तर मुलगा पसंत आहे, मग करा मग उद्या लग्नाची तयारी.
हे काय लगेच लग्नाच्या तयारीला लागतो.
कोणाचा फोन होता?
अगं पाहुण्याचा फोन आलता आणि मला मुलगी पसंत आहे.
आणि उद्याच लग्न करायचंय होय.
मी जातो मंडपवाल्याकडे आणि लगेच किराणा घेऊन येतो.
ते मन पावल्याचं काय झालं?
ते यायला लागला आता, केलता फोन.
कुठला आहे तो?
पानसिंगनाच आहे.
पाचशे.
हा.
ताई, कशाला बोलवलंय एवढ्या गडबडीनं?
अगं उद्या दीदीचे लग्न ठरलंय, मग आपल्याला आजच रुखवताची तयारी करावं लागेल. चला बरं लवकर चला.
चला मग ताई.
त्यासारखं काय माझं शेत नको.
झावड्या
ए लागड्या, काय झालं?
अरे तुम्हाला माहिती आहे काय झालं?
काय झालं?
अरे त्या बावड्याचं लग्न जमलंय.
गॅप लाग लागडे.
डोक्यावर पडलास काय?
अरे हो खरंच नाही.
आले हो म्हणतोय म्हणल्यावर खरंच जमलं काय की.
बाळ्या, शेवटचा पत्ता ओपन करायची वेळ आली बघ.
हो राव.
काढते व्हिडिओ आणि सांग तिच्या बापाचा नंबर.
अरे किराणा घेतला का नाही रे? या लवकर, इथं येऊन थांबलो आम्ही. कोणाचा मेसेज आला रे?
हॅलो,
आम्हाला ना पोरगी द्यायची तुमच्या पोराला, लग्न मोल्ड आहे.
काय झालं नेमकं?
तुमच्या पोराला विचारा, ते बाया नाचत काय ते बघा तिकडं.
ए भावड्या, पाहुणं तर म्हणतात लग्न मोड.
बाळ्या, आज लईच बोर व्हायला लागले ना.
बोल ना. हा ना, लय दिवस झालं कला केंद्रावर गेलेला का.
एखादा बकरा बी गाठायला का कापायला?
एखादा बकरा काटावा लागतोय देवा, बकरा दे.
बोला. धन्यवाद धन्यवाद. हा करू ना, करू पार्टी करू ना. हो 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 करू.
नमस्कार श्यामशेठ, वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा ट्रॅक्टर भरून.
नमस्कार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
हॅपी बर्थडे भाऊ, हॅपी बर्थडे.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद
Happy birthday,
धन्यवाद
चला मग पार्टी जाऊ आता.
happy birthday.
धन्यवाद भाऊ. नाही थोडं अर्जंट आहे मला, गडबडीत थोडं, मी
Party करायला लागती,
नाही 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 नाही, येडे काय वैभव शेटची पार्टी ती.
गडबडीत आहे थोडं मी.
पार्टी बाजाराव.
अरे बस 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 बस.
असा.
अय श्याम्या, अरे त्यांच्या बरोबर नको राव जाऊ, पूर्ण बरबाद होतीन राव. मी त्या पाया पडतो राव, खरंच त्यांच्या बरोबर नको जाऊ.
जा ना बाबा, तू तुझं काम कर ना, कशाला मला शिकवतो?
ऐक माझं, ऐक राव.